मच्छिंद्रनाथांची जन्मकथा. रात्रीचा गडद अंधारात समुद्राच्या अथांग लाटा कुजबुजत होत्या आणि त्या लाटांच्या कुशीत घडणार होता नाथ संप्रदायाचा सर्वात रहस्यमयी चमत्कार, मच्छिंद्रनाथाचा अद्भुत जन्म. एकेकाळी शिव पार्वती कैलासावर बसून योगविद्येचे गुप्त रहस्य बोलत होते. हे रहस्य इतके गुप्त होते की देवांनाही ते ऐकण्याची परवानगी नव्हती. पण समुद्रात एक मासा होता. तो मासा थांबून थांबून ऐकत होता. शिवाच्या शब्दातून पडणारा प्रत्येक मंत्र, प्रत्येक योगसूत्र त्या माशाच्या अंतःकरणामध्ये कोरला जात होता. काळ सरत होता. तो मासा फक्त मासा राहिला नाही. शिवविद्येच्या स्पर्शाने त्याच्या आत चैतन्य जागे झाले आणि मग एक अद्भुत क्षण आला. तो मासा मानव रूपात प्रकट झाला. तोच होता मच्छिंद्रनाथ. म्हणूनच त्याला म्हणतात माशातून जन्मलेले सिद्ध पुरुष. शिवाचा आशीर्वाद आणि मौन. शिवांनी त्याला पाहिले आणि क्षणभरासाठी कैलासावर मौन पसरले. शिव म्हणाले, ज्या रहस्यासाठी देव तळमळतात ते तू शांतपणे आत्मसात केलेस. याच क्षणी मच्छिंद्रनाथाला नाथ परंपरेचा पहिला गुरु म्हणून मान्यता मिळाली. मच्छिंद्रनाथ हे मानव होते की काही वेगळे? अनेक ग्रंथात सांगतात, मच्छिंद्रनाथ पूर्ण मानव नव्हते. न ते देव न दानव, ते होते शिवचैतन्याचा अवतार. त्यांचे अस्तित्व दिसत होते पण पकडता येत नव्हते. बोलत होते पण शब्दात अडकत नव्हते. दुर्मिळ आणि थरकाप उडवणारी माहिती. मच्छिंद्रनाथांनी अघोरी, तांत्रिक आणि योग मार्ग तिन्ही साधना एकत्र आणल्या. त्यांनी नवनाथांनाही दीक्षा दिली. त्यातलाच पुढे एक महान गोरक्षनाथ घडले. नेपाळमध्ये आजही मच्छिंद्रनाथाला जिवंत देव मानवता येते किंवा मानले जाते. जेथे अन्याय वाढतो तेथे मच्छिंद्रनाथ अदृश्य रूपामध्ये फिरतात. आजही अनेक साधक म्हणतात, रात्री ध्यानात एक आवाज ऐकू होतो, तू शोधतोयस मला, मी नेहमी तुझ्याजवळच होतो. तो आवाज आहे, तोच आहे मच्छिंद्रनाथाचा आवाज. तर अशा प्रकारे मित्रांनो, मी तुम्हाला मच्छिंद्रनाथाची जन्माची कथा संपूर्ण पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केला आहे. खूप शॉर्टमध्ये तुम्हाला मच्छिंद्रनाथाची कथा मी या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मच्छिंद्रनाथाचे सगळे जे जीवन कार्य आहे ते त्यांच्या जन्मापासूनच सुरुवात होते आणि नाथ संप्रदायाची सुरुवात जी आहे, नाथ संप्रदायाचे पहिले जे गुरु आहेत त्यांना मच्छिंद्रनाथ असे म्हणतात आणि त्यांचा पहिला जन्म आहे आणि त्यांच्या पहिल्या नाथामध्ये त्यांची सुरुवात आहे जन्माची. मी तुम्हाला नऊ नाथांचा सर्व जन्माचा जो काही प्रकार आहे तो सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. हा पहिला व्हिडिओ होता. प्लेलिस्टला तुम्हाला नऊ नाथाचे सर्व काही माहिती या ठिकाणी जन्माबाबतची माहिती मिळेल.
तरी पण तुम्ही व्हिडिओवरती जर किंवा चॅनलवरती जर नवीन आला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त नाथ संप्रदायाचा प्रसार आपल्याला करायचा आहे आणि नाथांची माहिती जी आहे मी तुम्हाला पोहोचवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी माझा असेल. आणि अनेक प्रकारची तुम्हाला ह्या नाथांच्या बद्दलची जन्माची कथा तर मी सांगणारच आहे, पण नाथाबद्दल अनेक प्रकारचे व्हिडिओ माझ्या चॅनलवर तुम्हाला मिळतील आणि सर्व प्रकारचं ज्ञान तुम्ही घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. एक व्हिडिओ बनवण्यासाठी मित्रांनो खूप सारे मेहनत असते, खूप सारे स्क्रिप्ट असतात आणि त्या तुम्हाला त्या ठिकाणी सांगायचे असतात, तुम्हाला माहिती द्यायची असते. खूप मेहनत एका व्हिडिओमध्ये लागत असते मित्रांनो. तो जाताना तुम्हाला एवढंच सांगेल, लाईक करा चॅनलला, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ गेला पाहिजे, जेणेकरून मच्छिंद्रनाथाची जी काही माहिती आहे जन्माची ती सर्वांना या ठिकाणी माहिती होईल. चला तर मित्रांनो, जाताना तुम्हाला एवढं सांगेल, अलख निरंजन आदेश.